ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप सुंदर, शोभना काळे म्हणून आहेत, नागपूरच्या आहेत, त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. खूप सुंदर अनुभव. तर त्या म्हणतात, आम्ही चौघी बहिणी लहानपणापासून, म्हणजे आम्हाला जसं कळतंय पाचवी सहावी या वयापासून आम्ही सगळेजण आईंच्या मार्गात आहोत. आई वडील आईंच्या मार्गात होते, त्यामुळं आम्ही सहजच आईंच्या मार्गात आलो. पण लहानपणी सगळे असं फक्त प्रसादासाठी, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकानेच सांगितलेलं आहे की प्रसादासाठी हे, पण ज्याला आम्हाला खरंच आम्ही करायला लागलो मनापासून, ती वेळ म्हणजे आम्ही न चुकता जाणं वगैरे, हाल्या हाल्या करून जे आईवडील पाठवत होते ते दुसरी तिसरी चौथीपर्यंत. पण पाचवीपासून कधी आम्हाला चौघींनाही सांगावं लागलं नाही की बाबा तू तुम्ही हे केलं पाहिजे. आम्ही आपसूक सगळ्याजणी करायला लागलो, चौघी आम्ही बहिणी होतो म्हणतात. आणि मुलाची वाट बघून आईनं किंवा वडिलांनी दोघांनीही मुलाची वाट बघून एवढ्या मुली झाल्या. माझे वडील एकटे कमवणारे आणि वडील असे म्हणावेसे काय त्यांची सर्व्हिस नव्हती, पण आईंचा भक्कम आधार होता. का तर म्हणजे असं होतं, काही काही वेळेला असं असतंय म्हणतात त्या की खूप मिळव मिळवणाऱ्यांच्या घरातसुद्धा खूप क म्हणजे महिनाकाठी खूप अडचणी येतात. पण आमचं असं असायचं की एवढं एवढे चार मुलं खाणारी, त्याच्यानंतर आमची आजी, आई आणि वडील, आम्ही एवढं सगळं कुटुंब होतो. पण आमचं कधी असं नसायचं म्हणतात की आमच्यात एक आहे आणि एक नाही आहे, बाबा खूप खूप म्हणजे खूप महिनाकाठी तंगी चालली आहे, असं कधीच नसायचं. का तर आईंचा तो भक्कम आधार होता म्हणतात. ह्या गोष्टी म्हणतात ज्यांनी करतात ना त्यांनाच कळतात, इतरांना नाही कळणार म्हणतात त्या, की त्याचं त्यात म्हणजे हे एवढ्याशा ह्याच्यात हे आपलं एवढं कसं मॅनेज होतंय, हे ज्या वेळेला आपल्याला समजतंय ना म्हणतात, म्हणजे जे करणारे असतात ना त्यांना समजतंय ना, तितकं न करणाऱ्यांना समजत नाही, किंवा ज्यांच्याकडे आधीपासून गडगंज आहे ना त्यांना नाही समजत. त्या त्या बोलत होत्या, हे त्यांचे शब्द आहेत. तर त्या म्हणतात की ज्या वेळेला माझी सातवी मी गेले म्हणतात आणि त्यावेळेला मी खूप आजारी पडले म्हणतात. मला गोवर गोवर म्हणतो ना आपण, ते झालेलं होतं म्हणतात आणि मी खूप आजारी पडले. आणि त्यावेळेला पहिल्यांदा असं झालं की म्हणजे वडिलांकडे थोडे पैसे कमी होते. मग इतक्या वर्षात खरंच मला असं कधी कधीच म्हणतात आम्ही कधी बहिणींनी बघितलं नाही की आईवडिलांची पैशासाठी भांडणं चालले आहेत किंवा आईवडिलांचं, का तर आधीपासून आईंचा आईंच्या ह्याच्यामध्ये ते पण वावरलेले होते. आईंच्या धाकामध्ये म्हणा, आईंच्या श्रद्धेमध्ये, किंवा आईंच्या प्रत्येक गोष्टी त्यांनी फॉलो केलेल्या होत्या. त्यामुळे त्यांचं वर्तनच असं होतं की आहे त्याच्यात सगळं व्यवस्थित करून पूर्ण समाधानी राहणं. आणि ती वृत्ती आमच्याकडे पण आलेली होती म्हणतात, चौघींकडे पण. आणि त्याच्यानंतर मग गोवर आला त्यावेळेला मी पहिल्यांदा बघितलं की आईवडिलांकडं खूप तंगी झाली आणि त्याच्यासाठी दोघांमध्ये काहीतरी थोडंसं हे झालेलं आहे. आणि आई आईचं त्यांचं मी जरासं बोलणं ऐकलं की ह्या महिन्यात फार त्रास व्हायला लागला आहे, कुठली परीक्षा आई घ्यायला लागल्यात कुणास ठाऊक. का तर त्याच्या आधीच माझी आजी थोडंसं आजारी पडलेली होती, ती बरी होतं नाही होतं तोपर्यंत मला गोवर आलेला होता. नाहीतर कधीच आम्ही असं बहिणी वगैरे आजारी नाही, कधी नाही, कधीच नाही म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग त्यावेळेला माझ्या वडिलांनी एकाकडनं उसने पैसे घेतलेले होते, ते पण किती दीड हजार रुपये. नाहीतर वडील कधी माझे उसने घेतलेत किंवा कुणाकडनं उधारी घेतले, कुठल्या दुकानात उधारी केले. आमची परिस्थिती असं म्हणजे वडील खूप जास्त कमवणारे नसूनसुद्धा कधीही नाही. आमची आई खूप समाधानी, आम्ही पण खूप समाधानी जे आहे आणि खूप चांगलं आम्हाला खूप म्हणजे खायला एवढंसंच आहे तेवढंसंच आहे असं काही नाही, सगळं व्यवस्थित असायचं. हे सगळं आईंची कृपा होती म्हणतात. मग ते दीड हजार रुपये त्यांनी उसने घेतलेले होते एकाकडून म्हटले. आणि ते म्हटले, वडील म्हटले की पगार झाले की तुला देतो. आणि तुम्हाला काय सांगू म्हणतात, म्हणजे आई एक एक गोष्टी अशा करतात. नंतर तर खूप छान त्यांनी अनुभव सांगितलेला आहे, खरंच स्किप करून तुम्ही ऐकू नका, खूप गोष्टी राहून जातात. तर त्यांनी दीड हजार रुपये ज्यांनी दिलेले होते तर ते म्हणजे त्यांना सांगितलेलं होतं की तुला पगार झाल्यानंतर देतो. आणि काय झालं माहिती नाही म्हणतात, पण त्यांनी अजून पगार व्हायच्या आधीच सात आठ दिवस त्यां वडिलांनी तारीख सांगितलेली होती त्यांना, तर त्याच्या आधीच सात आठ दिवस ते आले आणि म्हटले मला फार गरज आहे, तू मला देशील का? तर माझे वडील म्हटले अरे आज अजून आठ दिवस आहेत पगाराला, मी तुला सांगितलेल्या तारखेला बरोबर आणून देतो, मी घरीसुद्धा पगार आणत नाही पण तुला आधी आणून देतो. तर ते दादा काय म्हटले तर की ते काका काय म्हटले की असं काही नको, तुझा पगार आण बाबा, तुझं तू व्यवस्थित ठेव घरी आणि मग नंतर आणून दे, चालेल म्हणले. मग त्यांनी गेले आणि काय त्यांच्या मनात आलं काय माहिती म्हणतात, का कुणी काय सांगितलं त्यांना किंवा काय झालं काही माहिती नाही म्हणतात. आणि ते आले अचानक आणि माझ्या वडिलांना म्हटले नाही नाही, म्हणजे दुसऱ्या दिवशी आले ते, आणि नाही नाही मला काय पण कर आणि तू पैसे दे. तर अरे असं कसं तू बोलायला लागलायस म्हणले, आणि तू फ फक्त पाच सात दिवसाचा आता प्रश्न आहे, पगार होईलच, झाल्यावर लगेच देतो. नाही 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 मला तू आ आजच्या आजच दे.
तर वडील म्हटले बरं ठीक आहे, मी तुला काहीतरी करून एक दोन दोन तास दे म्हटले, मी तुला काहीतरी करून देतो. तर नाही नाही तू काय पण कर, मी इथं थांबतो तुझ्या घरी आणि तू मला आणून दे. वडील म्हटले अरे असं का करायला लागलायस, मी आता लगेच कुठं हे करू, मी तुला आणून देतो ना, तुझ्या घरी आणून देतो. काका स ज्या वेळेला पैसे मा देच म्हणून आले त्यावेळेला संध्याकाळी सात वाजून गेलेले होते, म्हणजे सात सात सव्वा सातच्या दरम्यान ते आलेले होते म्हणतात. आणि आमच्या घरी लवकर जेवायची पद्धत होती म्हणतात. आम्ही सगळेजण साडेसातला तर जेवायला बसायचो, साडेसात तिथं पावणे आठला आम्ही सगळेजण शुभंकरोती आई म्हणायला लावायची आणि आम्ही सगळेजण जेवायला बसायचो. आणि जेवायला आम्ही बसणार होतो अजून थोड्या वेळात, तोपर्यंत ते काका आलेले म्हटला म्हटला त्या. आणि त्यांनी म्हटले काय पण करून आजच्या आज मला पैसे दे. म्हटल्यावर आता आता थोड्या वेळात मी आणतो म्हणून वडील तसेच निघून गेले. आई म्हटली अहो जेवू जेवा आणि मग जावा, तर नाही ते तसेच गेले म्हणतात. आणि वडील गेले त्यामुळे आजीला आणि आईला पण फार वाईट वाटायला लागलं. पोरींना म्हटलं की जेवून घ्या, आजी पण जेवली नाही, प मग आम्ही सगळेजण पोरी जेवलो म्हटल्या. आणि नंतर मग वडील साडेनऊ पावणे दहा झाले म्हटले तरी वडील आले नाहीत. आणि त्यावेळेला मोबाईल नव्हता म्हणतात वडिलांकडं, म्हणजे त्यावेळेला मोबाईलचं एवढं हे नव्हतंच. आणि तर मोबाईल नव्हता, फक्त घरचे जे फोन असतात ना तसले, आमच्यात तर ते पण नव्हतं म्हणतात. आणि का आले नाहीत म्हणून आई इतकी काळजी करायला लागली की का आले नाहीत, पावणे दहा वाजत आले तरी वडील आले वडील आले नाहीत. मग आजीला औषधं खायची म्हणून त्यांना तिला जेवायला घालून आईनं औषधं वगैरे दिली, पण आई उपाशीच, आईला काही समजेना म्हटल्या. आणि मग आई बसली नामस्मरणाला म्हटल्या, नामस्मरणाला बसली, दोन माळी कशा तरी केल्या तिनं, पण तरी मग तिचं मा मन लागेना म्हटल्या. आणि मग आम्हाला म्हटली की नामस्मरण करा तुम्ही सगळेजण मिळून. आणि आई नाम आम्हाला नामस्मरण करायला बसवली. वडील नव्हते त्यामुळं आम्हाला पण झोप येत नव्हती. आणि ती शेजारच्या काकूंकडे गेली आणि काकांना म्हटली की ह्यांनी अजून आले नाहीत बघा, आणि त्या का त्यांच्याकडनं पैसे घेतलेले वगैरे, आणि जरा बघा की काय झाले, जरा तुम्हाला त्यांचं घर माहिती आहे का? तर हा वहिनी काय काळजी करू नका त्यांनी म्हटले, आहे तीन चार आळीच्या पलीकडेच आहे त्यांचं घर, असं त्यांनी बोलले म्हटले. मग ते काका गेले वडिलांना शोधायला आणि मग आई आली, परत नामस्मरणाला बसली. आजी पण झोपली नव्हती. सगळेजण आम्ही नामस्मरण करायला लागलो की वडील काय इतके वेळ, कधीच आमचे वडील एवढा वेळ, साडेनऊ प काही जरी काम जरी असलं नऊ साडेनऊच्या आत माझे वडील घरी असायचे म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग ते काका आले, काकांसोबत वडील पण आलेले दिसले थोड्या वेळानं. आईसारखी उठायची खिडकीतून बघायची, आईसारखी उठायची खिडकीतून बघायची नामस्मरण करत करत. आणि आ आईनं मधनंच म्हणायची, आई आणि तुम्ही सगळ्यातून बाहेर काढा असं म्हणायची म्हटल्या. आणि उठून मी बघितली आईनं आणि वडील येत्याले दिसले त्या काकांसोबत. आणि मग आईला फार बरं वाटलं. आईनं माथा टेकून नमस्कार केला आणि बाहेर गेली. मला आम्हाला म्हटली तुम्ही नामस्मरण चालू ठेवायचं, अजिबात थांबवायचं नाही, मी थांबवा म्हटल्याशिवाय. आम्ही चौघी बहिणी नामस्मरण करत होतो, पण आम्हाला तितकीशी हे नव्हते. आम्ही एकमेकीला डिवचत नामस्मरण काय झालं काय नाही असं एकमेकीला खुणवत आपण नामस्मरण करत होतो आईनं सांगितलं म्हणून. आणि त्याच्यानंतर वडील आले आणि म्हटलं, अहो काय दहा वाजले, तुम्ही कुठं होता, काय इतका वेळ काय? तर म्हटले, अगं मी त्याला पैसे द्यायसाठी, आता तो इतकाच लागला आहे आणि मी त्याला पैसे द्यायसाठी गेलो, तर पैसे द्यायसाठी गेलो आणि त्याच्या मुलगीला अचानक काय झालं कुणास ठाऊक म्हटलं, आणि एकदम चक्कर येऊन पडली आणि तिला फिट आली का काय झालं काही कळलं नाही म्हटलं. मग मी त्याच्यासोबत गेलो एकदम दवाखान्यात, आम्ही दोघंजण गेलो म्हटले आणि त्या त्या पोरगीला ॲडमिट करा म्हणून सांगितलं म्हटले. आणि खूप अशक्त झाले ती पोरगी आणि तिला ॲडमिट केलं. मी तिथंच थांबलो. त्याच्या मंडळींना त्यां बॅग वगैरे सगळं घेऊन यायला त्यांनी सांगितलं दवाखान्यात वगैरे. आणि मग मी तिथं थांबलो, त्यांना नारळ पाणी वगैरे आणून दिलं, हे केलं. आणि मग मी थोडा वेळ त्याच्याशी थांबलो हे करत आणि त्यानं खरंच इतकी माफी मागितली माझी की मी तसं नाही करायला पाहिजे होतं तुला, म्हणजे खरंच तुझी गरज होती आणि मी मुद्दाम मागायला गेलो, पण तू म्हणजे तुझा खरेपणा जो आहे ना तो मला त्रासदायक ठरला, असं स्वतः म्हटला तो. असं म्हटल्यावर आईच्या पण डोळ्यातनं एकदम पाणी आलं. आई म्हटली कुणावर येऊ नये अशी वेळ, पण त्यांनी तसं का केलं? तर म्हटले काहीतरी असतंय गं, कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि माणूस काहीतरी भरीला पडतंय, असं काहीतरी करतात मग माणसं, असं त्या वडिलांच्या तोंडून गेलं. आणि मग आईनं आम्हाला बाहेर बोलवलं आणि मला आम्हाला म्हटली की बघितलं का की कसं असतंय, आपण ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. आपल्या आईंच्या मार्गामध्ये असं आहे की कुणाला त्रास द्यायला जायचं नाही. जरी आपल्याला कुणी त्रास दिला तर ही गोष्ट लक्षात ठेवायची की परतफेड आई करून घेत असतात, आपण काही करायची गरज नाही आहे. त्यांचं होऊ नये असं किंवा हे नाही, पण आई ठरवत असतात की कुणाला काय हे करायचं. मग तर ते का काका म्हटले, खरंच वहिनी तुम्ही खूप चांगलं शिकवताय मुलांना आणि तुमचा तुमचे हे सगळे चांगले संस्कार आहेत ना ते मुलींवर व्हायला लागलेले आहेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, आत्ता ह्यानं तिथं त्या म्हणजे त्यानं एवढं हे केलं, पण ह्यानं तिथं जाऊन कितीतरी नारळ पाणी, सफरचंद वगैरे सगळं फळं वगैरे तिथं आणून जवळजवळ त्यानं दीडशे दोनशे रुपयाचं तिथं खायला घेऊन ठेवलं आहे त्या मुलीसाठी, का तर ती मुलगी फार अशक्त आहे म्हणून. तर हे वडिलांनी सांगितलं नाही, काकांनी सांगितलं त्या म्हणले. आणि म्हणजे हे असं नेचरचे माझे आईवडील होते, त्यामुळं आम्हाला कधी काही हे झालं नाही. आम्ही चौघी बहिणी होतो, शिक्षण आमची म्हणजे एवढं सगळं खर्च होता, पण आम्ही सगळ्या चांगल्या शिकलो. दोघी बहिणी टीचर आहेत म्हणतात त्या, त्या दोघींनी एड केलं म्हणतात आणि त्या दोघी टीचर झाल्या. माझ्या तिसऱ्या बहिणीनं बी कॉम केलं. सगळ्यांचे प्रोफेशन वेगवेगळे, त्या दोघींचं तेवढं एक. तिनं बी कॉम केलं, त्याच्यानंतर थोडंसं परीक्षा वगैरे दिल्या आणि ती बँकेमध्ये लागली म्हणतात. आणि माझं म्हणजे आधीपासूनच ठरलेलं होतं की मी सायन्स घेणार. मी म्हणजे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, मी पण जॉबला वगैरे लागले इंजिनिअरिंग झाल्यानंतर. तर हे सगळं झालं म्हणतात. आणि आमचं लग्न होताना दोघी बहिणींना एकत्र, म्हणजे दोघी त्या त्या मोठ्या दोघींची आधी लग्न झाली, नंतर आमच्या दोघींना एकाच घरात दिलं म्हणतात. म्हणजे तिच्या लग्नातच मला पसंत केलं, म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी. मग दोघे सख्खे भाऊ आणि आम्ही सख्या जावा असं झालं. ते दोघे स सख्या बहिणी सख्या जावा असं, सॉरी, असं झालं. आणि मग ह्याच्या त्याच्यानंतर म्हणतात की तीन चार वर्ष खूप चांगले होते आणि त्याच्यानंतर प्रॉपर्टीच्या ज्यावेळेला वाटण्या आल्या त्यावेळेला थोडंसं बिनसलं म्हणतात. बिनसलं म्हणजे असं झालं, आम्ही दोघी बहिणींमध्ये पहिल्यापासून अंडरस्टँडिंग होतं, प दोघी बहिणींमध्ये आधीपासून काही हे नव्हतं. का तर कसं आम्ही आईंच्या ह्याच्यामध्ये वाढलेलो ना, आईवडिलांनी आईंच्या ह्याच्यामध्ये आम्हाला इतकं गोवलेलं होतं की असल्या क्षुल्लक गोष्टींसाठी, पैसा वगैरे ह्या गोष्टींसाठी आमच्यात मतभेद होणं कधीच शक्य नव्हतं. पण ह्या दोघा भावाभावांमध्येच इतकं हे झालं, त्याच्यामुळं मग म्हणतात की आईवडिलांनासुद्धा त्यांच्या वाटलं असेल, म्हणजे वडील व आधीच गेलेले होते आणि त्याच्यानंतर आई गेल्या आमच्या सासूबाई, आणि त्यांनासुद्धा वाटलं असेल की काय ही मुलं, पोरी चांगल्या आहेत पण ही पोरच आपली खराब आहेत असं वाटलं असेल. एवढं त्यांच्यामध्ये दोघांमध्ये झालं म्हणतात. आणि मग त्यामुळं आमच्या दोघींचं बहिणींचं सुद्धा सगळं हे होऊन बसलं की बोलायचं नाही एकामेकाबरोबर असं. आणि मग त्यामुळं म्हणतात खूप त्रास झाला. बहिणी-बहिणी असून कुठल्या कार्यक्रमाला गेलं आ तर आम्ही एकीमेकींबरोबर बोलू शकायचो नाही. तसं आम्ही म्हणतात की बोलायचो, असं हे नाही असं नाही, म्हणजे चोरून बोलायचो वगैरे, पण ते मजा यायची नाही म्हणतात त्याच्यात, कसं तरी वाटायचं, खूप परकेपणा वाटायला लागला होता. दोघं भाऊ भाऊ एकमेकांबरोबर बोलायचे नाहीत, कुठल्या कार्यक्रमांना आम्ही एकत्र नसायचो, कधी माहेरी काय कार्यक्रम असला तेवढंच आम्ही एकमेकींना बघायचो वगैरे, असं व्हायचं म्हणतात. आणि मग अशामध्ये आईंचे हे आला म्हणतात, वाढदिवस आला म्हणतात. आणि आईंच्या वाढदिवसादिवशी आम्ही म्हणजे ती पण मिस्टरांना घेऊन आईंच्या मंदिरात यायची, आम्ही पण जायचो म्हणतात.
जे आईंचं म मंदिर होतं ते मध्यवर्ती होतं म्हणतात, म्हणजे आमच्या आणि त्यांच्या ह्याच्या म मध्यवर्ती होतं म्हणतात. तर त्यावेळेला त्या म्हणतात आईंच्या मंदिरात ज्यावेळेला आम्ही दोघी बहिणी बहिणी म्हणजे त्या त्यांनी त्यांच्या तिकडून आम्ही आमच्या इकडून चाललो आणि मध्येच असं झालं की माझ्या मिस्टरांचा फार मोठा ॲक्सिडेंट झाला म्हणतात त्या. फार मोठा ॲक्सिडेंट झाला आणि ज्या वेळेला मला काही सुचेना आणि मी आधी आईला फोन लावला, आईनं सगळ्यांना फोन लावला आणि म्हणतात की पूर्ण म्हणजे पाय वगैरे सगळं फ्रॅक्चर झालेलं, हात फ्रॅक्चर झालेला होता माझ्या मिस्टरांचा, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला म्हणतात. आणि त्यावेळेला सग मग सगळे परत आले. मग ज्यावेळेला ह्यांची भांडणं झालेली होती त्याच्यानंतर एकामेकांच्या तोंडाकडे सुद्धा बघत नव्हते हे, पण आईंचं आणि आम्ही जा मंदिरात चाललेलो होतो म्हणतात. ॲडमिट केलं स ह्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं वगैरे आणि मग त्या दिवशी पहिल्यांदा म्हणजे माझे भाऊजी म्हणतात इतके रडले की क्षुल्लक गोष्टींसाठी इतकं हे केलं, स्वतः म्हटले तोंडानं की क्षुल्लक गोष्टींसाठी इतकं हे केलं, टोकाला नेलं आम्ही दोघांनी मिळून आणि आता कळतंय की माणूस किती महत्त्वाचा असतंय असं म्हटले. मग ते सगळं केलं वगैरे आणि हे सकाळीच म्हटले म्हणजे साडे नऊ साडेनऊच्या दरम्यान ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. आणि मग त्यामुळं दिवसभर मग सगळे दवाखान्यातच वगैरे. आणि त्या दिवशी पहिल्यांदा मग माझे मिस्टर पण रडले म्हटलं, हे पण भाऊजी पण रडले आणि सॉरी म्हटले त्या दिवशी पहिल्यांदा. आणि त्या दिवशी आईंचा वाढदिवस होता म्हणतात. दोघी बहिणी बहिणींना इतका आनंद झाला. माझी बहीण मला म्हटली मी किती वर्ष झालं, वर्ष दीड वर्ष झालं म्हटलं ह्या गोष्टीला, मी ह्या गोष्टीसाठी आईंना प्रार्थना करत होते की काहीतरी होऊ दे आई आणि ही दोघं परत व्यवस्थित होऊ देत, पण ह्या अशा गोष्टी होऊन व्हायला नको पाहिजे होतं. पण शेवटी आईंची इच्छा म्हणल्या सुद्धा मंदिरात सगळेजण जाऊन आलो, तिथं आईला वगैरे बसवलं आणि आम्ही मंदिरात सगळे जाऊन आलो आणि सगळं व्यवस्थित झालं म्हणतात त्याच्यानंतर. आणि जे चार लाखासाठी फक्त भांडणं झालेली होती म्हणतात, चार लाखासाठी, तर म्हणतात त्या चार लाखाची बरोबर त्यांनी दोघांनी म्हणजे अगदी व्यवस्थित वाटणी केली. आणि ते म्हणतात की म्हणजे असं होऊन मग नात्यांची किंमत कळाली. त्यामुळं परत आपल्या भांडणामध्ये किंवा आपल्या ह्याच्यामध्ये पैसा आले आला नाही पाहिजे हे ज्यावेळेला त्यांनी दोघांनी पण कबूल केलं त्याला खरंच खूप समाधान वाटलं म्हणतात की कुठल्याही गोष्टीत पैसा हा खूप जास्त महत्त्वाचा आहे, म महत्त्वाचा आहे पैसा, पण खूप जास्त महत्त्वाचा आहे की जिथं माणुसकी राहणार नाही एवढ्यापर्यंत पैशाला महत्त्व दिलं तर काही अर्थ नाही म्हणतात मग. आणि हे सगळं आईंनी आईंच्या वाढदिवसादिवशी दाखवून दिलं आम्हाला.
आणि भावाभावांना पश्चाताप करवून आणला आईंनी अशा पद्धतीने म्हणतात. मग झालं सगळं व्यवस्थित आहे, आता सगळं व्यवस्थित आहे म्हणतात, सगळी नाती पण व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत म्हणतात. तर असे छान छान अनुभव असतात की जे आपल्याला प्रत्येक क्षणाला येत राहतात. फक्त आपले आपण गुरूंचे जे पाय धरलेले आहेत ना ते आपण घट्ट पकडले पाहिजेत, बाकी मग सगळं गुरु त्यांचं त्यांनी निस्तरतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.